गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरत असलेल्या दोघांना कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यात त्यांनी तीन दुचाकी चोरल्याची कबुली दिली. आकाश वाघिरे आणि आदित्य जाधव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कोथरूड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोहन चव्हाण त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत असताना तेवीस मार्च रोजी शास्त्रीनगर पोलीस चौकीचे चौकी अंमलदार योगेश सूळ यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मेघसृष्टी गोपनाथ नगर येथे दोघेजण विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरत आहे. या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन दोघांना पकडलं. त्यांच्याकडील स्कूटरबाबत पोलिसी भाषेत चौकशी केल्यावर त्यांनी भारती विद्यापीठ येथील बालाजीनगर येथून चोरल्याची कबुली दिली. त्यांना अटक करून अधिक चौकशी केल्यावर कोथरूड, लोणी काळभोर आणि भारती विद्यापीठ येथील तीन दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले. त्यांच्याकडून चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या तीन दुचाकी जप्त करण्यात आल्या. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.